कुसुम, अं, आता तू पोरीले आणायला चालली म्हणतो छायाले, तर इ- इनबाईले फोन लावला होता? इनबाईले विचारलं काय का बा सातव्या महिन्याला घ्यायला येऊन राहिली का काही आज येऊन राहिली वगैरे वगैरे? हा एक फोन तर लावून देते, विचारून घेते त्याले. हा एक शब्द सांगून देते येऊन राहिली बा घ्यायला म्हणून. अजून काही त्याचा दुसरा प्रोग्राम असेल तर?
त्याला काय विचारायचं आहे आता? हा आता काय सतरा वेळा काय त्यालाच विचारायचं राहिलं काय? पोरगी आपली सातवा महिना आपण करून राहिलो. हा त्याला काय एवढं विचारायचं आहे? त्याला मी कालच फोन लावला होता. मी म्हटलं इनबाई मी येऊन राहिली म्हटलं बा संध्याकाळपर्यंत. तर इनबाई म्हणे काल काल म्हणे ते आज काही येऊ नका म्हणे, उद्या ये जा म्हणे तुम्ही. हा उद्या दवाखान्यात चाललो म्हणे आम्ही, सातव्या महिन्याची टेस्ट करायची आहे म्हणे, डॉक्टरची तारीख आहे म्हणे, डॉक्टरनं बोलावलं होतं. हा सोनोग्राफी की करण म्हणे ना चेकअप गिकअप करण म्हणे, टेस्ट वेस्ट कसं काय आहे तर. तर तुम्ही मग उद्या या म्हणे संध्याकाळी, उद्या संध्याकाळपर्यंत होऊन जाते म्हणे, मग घेऊन जा म्हणे लेकाले. हा मग आता आज चालली मग आता संध्याकाळी. हा घेऊन येतो मग आता काय त्याच्यात काय सतरा डाव फोन लावून विचारतच राहू काय त्याले. आता त्याची सून आहे म्हणून काय झालं? हा आपली पोरगी नाही होय काय ते? हा काय तिला घरी आणण्यासाठी सात महिना करायसाठी त्याला सतरा डाव विचारू? चालली मी आज जातो ना घेऊन येतो.
अहो कुसुम, तसं नाही म्हणत मी. हा सतरा डाव फोन लावून विचार असं नाही म्हणत. कसं आहे आता नातेसंबंध आहे, टिकवा लागते, थोडेसे प्रेमानं घ्या लागते. हा मग आता तू म्हणशील एकदम बा आकडमध्ये राहतो तर तशानं रिश्ते निघते काय मग? तू सांग बरं. फालतू मग अजून रिश्त्यामध्ये मन मोठा होते. म्हणून म्हणून राहिलो तुले की बा एक शब्द विचारून घे, त्याचं म्हणणं काय आहे काय नाही. हा आता पूर्ण महिना आहे आपल्याजवळ सातवा महिना करायला. हा ते एकदा त्याला विचारून घेतलं असतं तर कसं आहे चांगलं राहिलं असतं. नाही तर पाय उद्या चालून मग आपल्यालाच बोलणे भेटायचे, घेऊन गेले मग असं झालं आणि तसं झालं, फालतू आपण काय बोलण्यात पडायचं. म्हणून म्हणून राहिलो तुले एकदा पाहून घेते बा विचारपूस करून.
आता की काही नाही विचारत मी, आता चालली आज. हा याले नेतो आज, या दिनेशला घेऊन जातो. हा दिन्याले नेतो आणि विचारतो काय आहे तर. हा तिथं जाऊनच बोलतो आता मी डायरेक्ट फेस टू फेस.
नाही शोभाबाई म्हणे ना, हा मागच्या हप्त्यात त्या फोन लावला होता, तर शोभाबाई म्हणे ना का सातवा महिना की काय आहे ते जे परंपरा हे ते आहे ते सगळी इथंच करून घ्यावा तुम्ही. हा इथं दवाखाने जवळ आहे, हे आहे ते आहे, अजून तिले इकडे तिकडे घुमवून घामवून करणं हा त्याच्यानं म्हणून म्हणून राहिलो बाबा की एकदा विचारून घ्यायला पाहिजे तो. बाकी मग तू आता काम आहे कुठे जाताना भडबड भडबड झगडा करून येतं. हा तशानं नाही होत ना हो. हा गाव गावगाड्यात झगडा केला ठीक आहे बापा, काही फरक नाही पडत एवढं. हा पण आता रिश्त्या नात्यामध्ये ते पोरीच्या संबंधात जर असे झगडे भांडणं करशील तर उद्या चालून कोणतं नाक घेऊन जाशील मग पोरीच्या सासूरवाडीत? हा
जाऊ दे आता, आता तुम्ही काही मला पकू नका, मी चालली आता, करतो मी माझ्या हिशोबानं काय आहे तर. चाल रे दिन्या कर बरं, आण तुझे तुझे कपडे आण, कोणते काय आहे तर दे, एकाच बॅगेत घेतो दोघांचे कपडे, रात्रभर राहू लेकाले आणि उद्या येऊन जाऊ आपण.
रात्रभरासाठी माझे कपडे काय घेतो बाई? हा आता हेच कपडे घालून येतो, फक्त एक रात्रीचा ड्रेस टाकून देतो माझ्या त्याच्यामध्ये. हा तो काढून देतो मी, रात्रीचा ड्रेस टाकून दे, बाकी या झाले तेच कपडे आहे. रात्री ते झोपाचे कपडे घालून आणि हेच कपडे मग सकाळी घालून इकडे येऊन जाईन. आले रात्रभरासाठी एवढे कपडे घ्या लागते.
बरं बरं ठीक आहे, बाकीचे कपडे नाही घेत, दे ते रात्रीचे कपडे देऊन दे, कुठं काय ठेवले तर.
हो हो देतो आई तुले, थांब काढून देतो मी.
अन पाहिजो रे दिन्या तू या इले, नाही तिकडे जाऊन अजून झगडे भांडणं करत पाहिजो, बरोबर सांभाळून घेतो तू चालला संगत. अन नाही म्हणन तर जास्त काही आग्रह करतो नको, पाहिजो त्या हिशोबानं. इले काय आहे कुठे जाऊन भांडणं करणं आहे.
तुम्ही एवढे चांगले आहे तर मग तुम्ही कोण नाही जातो मला म्हणता कुठे जाणं भांडणच करणं आहे तर जा ना मग तुम्ही. हा तुम्ही चालले जा, तुम्ही घेऊन या.
जा ना आता तू, मोठी तरतर झाली ना झाले, जा आता ना घेऊन ये.
तर चालली ना, तर तुम्हाला काही म्हणून राहिले का मी? तुम्हीच तर होय बोलून राहिले.
बाबा राहू द्या ना, मी पाहतो, मी चाललो ना संग, मी पाहतो काय आहे तिथचं, तर काही काळजी नका करा तुम्ही.
बरं ठीक आहे, ये जाय पाय. आज मजूर आहे आपल्या इथं पराठी निंदाले, तर चाललो आता मी त्याच्या मागं. फालतू हिच्या संग बोलू बोलू तर डोकं मॅडून जाते.
हो हो जा बाबा जा, पाहिजा त्या बायाले बरोबर तासं घ्यायला लाव जा.
हो हो, एका काठून घ्यायला लावतो आणि बरोबर तासं घ्यायला लावतो त्याले.
चला मग बाबा निघतो आता मग आम्ही बी.
हो हो पोरा दिनेश ये जाय.
थकली बापा कामं करू करू, सारे कामं करून राहिली मी एकटी. हां फार थकून गेली, कंबळलं तर कंबळलंही दुखून राहिलं आणि हातही दुखून राहिले, कपडे धुवून भांडे घासू घासू. हां सारे कामं एकटीला करायला लागून राहिले, बम थकून गेली. असं आहे बा मग मित्रांनो. आता माई सून माई छाया हां आता प्रेग्नेंट आहे, सातवा महिना चालू आहे तिले. तर तिला काही आता मी भारी भारी कामं काही करू देऊन नाही राहिली. जे काम आहे हलके हलके कामं करायला लावतो, मस्त व्यायाम करायला लावतो, बाकीचे काम आहे ते सगळे मीच करून घेतो, घरचे बी आणि बाहेरचे बी. त्याच्यानं बम कामं होऊन राहिले आता. आणि तुम्ही सांगा मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्ही कसे आहात? व्हिडिओ आवडला नाही आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन चॅनल आहे आपलं मराठी धमाल कॉमेडी, तर चॅनलला भरभरून सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा चॅनलला. चला बा मग झाडझूड करून घेतो आता, आणि अजून बाकीचे कामं पडले आहे. बाई छाया, अ बाई छाया,
अं, हा मामीजी, अं, बोला ना मामीजी.
अहो बाई छाया, मी काय म्हणतो ती आज बम थकली. हा तर तू एक काम कर आता, फक्त ते कपडे जे आहे ते थोडेसे ते पीपाय करून वाळू टाकून देता काय? हा ते तिथंच आहे बाथरूममध्ये, आताच मी मंगानी धुतले होते ना, धुई धाई करून बाल्टीत टाकले होते तिथं, तर थोडेसे पीपाय करून टाकून देतो वाळू तारावर.
अं, हा मामीजी, ते कपडेच पी पाय करून राहिली होती मी. आले ते कोण कपडे वपडे बदलले, रिपोर्ट गिपोर्ट पाहिला दवाखान्यातला कसा काय आहे तो. हा आणि कपडे जे दिसले बाल्टीत तर मी म्हटलं पी पाय करून वाढू टाकून देतो. हा तर ते तेच करून राहिली होती मामीजी, टाकून देतो ना मी, टाकून देतो.
आणि छाया तुझी आई येणार होती आज, हा तुझी आई आणि तुझ्या भाऊ येणार होते ना, हा तुले न्याले सातव्या महिन्याले, तर फोन गिन नाही लावला काय त्याले? हा फोन गिन त्याचा गीचा काही फोन गिन आला?
अं, मामीजी मी आताच फोन लावला होता त्याले, सकाळी बोलणं झालं होतं तर म्हणे संध्याकाळी येईन म्हणे पाच सहा वाजेपर्यंत. तर आता साडेपाच वाजता मी फोन लावून पाहिला होता तर दादाच्याही नंबरवर फोन लागला नाही आणि आईचाही मोबाईल काही लागला नाही, नेटवर्क क्षेत्राच्या बाहेरच सांगे, तर मग काही डबल लावला नाही मी आणि त्याचाही फोन नाही आला. पाहू वाट पाहू थोडा वेळ, येईनच आज आई म्हणे तर येईनच आज आई.
रस्त्यानं की असं नाही ते इनबाई, हा तसे या रस्त्यानं थोडंसं जंगली भागामध्ये काही नेटवर्क वेटवर्क भेटत नाही, तर रस्त्यानं की असं नाही तर
हं, काय सांगावं आता मामीजी, अं, होऊ शकते एस टी गिष्टीत असन, अं, त्याच्यानं काही नेटवर्क फेटवर्कच्यानं लागला नसन, येईनच थोड्या वेळात.
पाहून घे, आल्या आल्या इनबाई आल्या, या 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 इनबाई नमस्कार.
नमस्कार शोभाबाई, नमस्कार नमस्कार.
तुमचीच वाट पाहून राहिलो बा आम्ही मंगांपासून. हा आता काल बोलणं झालं तर तुम्ही म्हणत होते आज संध्याकाळपर्यंत येतो, म्या म्हटलं बा साडेपाच वाजले, हा आता आमचं तेच बोलणं चालू होतं. म्या म्हटलं तू आई नाही आली हो म्हटलं छाया अजून, लावून पाय म्हटलं फोन, तर फोनच नाही लागे तुम्हाला दोघाले बी.
अहो हो शोभाबाई, ते कसं आहे आता जंगली रस्त्यानं थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम राहते, त्याच्यानं नेटवर्कच नव्हतं मोबाईलले, म्हणून काही फोन आला लागला नसेल तुमचा.
अं, बरं या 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 लेकाले या, बसा, या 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 घरात या.
तर शोभाबाई मी काय म्हणतो, आता उद्या घेऊन जातो म्हटलं आता सकाळी छायाले. आता सातवा महिना चालू आहे तिचा, तर सातवा महिना करून घेतो आम्ही घरी, दोन तीन दिवस ठेवतो ना, मग लागन तर आणून देईन लागन तर तिले. हा तर सातव्या महिन्यासाठी घेऊन जातो म्हटलं उद्या.
आता तुम्हाला म्हणू बा बाई, आता मी म- माझा विचार असा होता का बा सातवा महिना की काय आहे ते आपण इथंच करून घेतला असता घरीच. हा आणि तुम्ही जी सगळे जे आहे ते ज्याला बोलावत आहे त्या त्याला सगळ्यांनी इथंच ब बोलावून घेतलं असतं. हा सातवा महिना घे ना आपण इथंच करून घेतला असता म्हणून असा विचार होता बाया माया. अं, मंगेशी तसाच म्हणे, आई म्हणे इथंच करून घेऊ म्हणे सातवा महिना, मामीजीले हा आणि भाऊले सगळेले बोलावून घेऊ म्हणे आपण इथंच.
<laughs> अं, ते बरोबर आहे म्हणा इनबाई, आता तुमचं शोभाबाई ते बरोबर आहे, पण कसं आता तुम्हीच विचार करा, आता आमची एकुलती एक पोरगी हा, तिची आता पहिली डिलेवरी, हा त्याच्यात समजा आता सातवा महिना की करायची आता आमची इच्छा आहे ना. आता माझ्या बहिणी आहे, हिच्या मावशा आहे, मामे आहे, हा सगळे म्हणे घरीच कर म्हणे सातवा महिना, आम्ही सगळे जण येतो म्हणे. हा त्याच्यानं कशी आता सगळ्या परिवाराची इच्छा आहे आणि पहिली पोरगी आहे, त्याच्यानं बापा कसं आहे थोडंसं हेच राहते. हा म्हणून म्हणतो का घेऊन जातो घरी आणि तिथंच करतो म्हटलं सातवा महिना, बाकी मग तसा सासूरवाडीतच राहते ते, तेवढंच आम्हाला चांगलं वाटते. पहा बा चला आपल्या पोरीचा आपण सातवा महिना केला, हा नेऊन दिलं हे ते, थोडंसं आम्हाला बरं वाटन.
हा ठीक आहे, बरोबर आहे म्हणा तुमच्या विचारानं तुमचं पूर्ण बरोबर आहे. हा म- मी आमचा असाच विचार होता, मी म्हटलं बा आता तिथं दवाखाने नाही, हे नाही ते नाही, हा वेळेवर काही झालं सवरलं हे ते, त्याच्यानं कसं आहे इच्छा इथं म्हटलं टायमावर नेणं होते. हा इथं दवाखाना आहे तर तिथून मग वेळेवर गाडी पाहारे ऑटो पाहारे याच्यातच टाईम जाते म्हणून म्हणत होतो, बाकी काही नाही इन बाई.
हा, ठीक आहे, काही काळजी नका करा शोभाबाई तुम्ही, त्याची सगळी सोय लावून ठेवली आम्ही. हा आता ह्या माया जो पोरगा आहे दिनेश, ह्या जिथं कामाला जाते ज्या ठेकेदाराची इथं, हा तर त्याचीच गाडी आहे आता सध्या. गावातले मजुरं नेणं आणणं करणं ठेकेदाराच्या गाडीत आहे. आता गाडी आले चालवत आहे ते, तर ह्याच मजूर आणते आणि ह्याच मजुरं घेऊन जाते सकाळी, त्याच्यानं गाडी घरीच राहिल्यासारखीच राहते ते. हा असं समजा का आपलीच गाडी होय, त्याच्यानं काही टेन्शनच नाही, गाडी आहे आणि सगळंच आहे, काही कधी काही प्रॉब्लेम आला तर वेळेवर गाडी घोडं सगळंच भेटते.
बरं बरं काही विषय नाही इन बाई, अं, उद्या चालले जा जा मग. हा उद्या उद्या सकाळी काही चालले जा जा मग. हा आज संध्याकाळी आता मंगेश येऊन जाते, त्याच्या संग बोलून घे जा आणि चालले जा जा मग उद्या सकाळी.
ठीक आहे ना शोभाबाई, आणि तुम्ही सगळेजण ये जा, हा सातव्या महिन्यात तुम्ही सगळेजण ये जा उद्या संध्याकाळी, उद्या किंवा परवा. हा तसं तुम्हाला फोनच लावतो, उद्या जातो आता आम्ही. आणि याच्या बाबासंग बोलतो आणि काय कसं आहे याच्या बाबासंग बोलून पहिले विचारपूस करतो आम्ही कधी कार्यक्रम ठेवायचा काय कसं. आता परिवार मोठा आहे ना, सगळेजण येतो म्हणते, त्याच्यानं थोडंसं चांगल्यानं करा लागेल बा कार्यक्रम. तर तुम्ही लोक ये जा सगळेजण, हा थांब जा लागेल तर लेकाले रात्रभर मुक्काम करजा.
बरं बरं काही विषय नाही ना बाई, फोन लावून दे जा तुम्ही तसा.
अं, हो हो इनबाई, फोनच लावतो मी.
तर येईन बाई, मी काय म्हणतो, आता तुम्ही थकून भागून आल्या, आता सात सव्वा सात वाजून गेले, आता मंगेशचा याचा टाईम झाला ऑफिसमधून. तर मी काय म्हणतो, बसा तुम्ही, हा अं, गोष्टी करा अं, छाया संग, छायाला गोष्टी सांगा. मी स्वयंपाक करून घेतो, थोडीशी डाळ डाळ चढून घेतो, भात चढवतो आणि पोळ्या बनवून घेतो. हा न काही मिरचीचा ठेसा वेसा बनवतो. हा तर थांबा तुम्ही, बसा, करा आराम, मी बनवतो तोपर्यंत.
अं, चालेल मम्मीजी, मी बी येतो ना, मी मी करू लागतो स्वयंपाक. हा दोघी दोघी जणी करू, दोघी मिळून तर लवकर होऊन जाईन.
अं, नाही नाही, तू काय लिहितं मा छाया, तू कर, ताई संग गोष्टी कर. आता आजच आली ना ताई आई एवढ्या दिवसाची, तर कर गोष्टी कर तू, बनवतो मी स्वयंपाक, काही काळजी नको करू. काय आहेस किती स्वयंपाक तो थोडासा कर तू, गोष्टी बनवतो मी.
पाहून घे बाई, अशी आहे माई सासूबाई. हा किती कामं करते. हा आता मी आता जेव्हापासून दिवस आहे तेव्हापासून सगळ्याचे सगळे कामं तेच करून राहिली माई सासूबाई. हा एकाही कामाला हात नाही लाव, एकाही कामाला हात नाही लावून देऊन राहिली, सारेचे सारे कामं सारेचे सारे कामं करून राहिली. <laughs> चांगली आहे ना, नशिबान आहे तू एवढी चांगली सून सासू भेटली तुला तर. हा ते तर आहेच बाई. तर सांगा मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या नवीन भागात.